जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर करवडी बिनजोड मैदानामध्ये आला होता. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची बिनजोडी गुरु आणि सुंदरसोबत जमली होती. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा बिरासोबत होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बकासूर बिराविरुद्ध गुरु आणि सुंदर या बिनजोड शर्यतीमध्ये नक्की कुणाचा विजय झाला आहे ते. तर मित्रांनो, आजच्या करवडी बिनजोड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची बिनजोड ही गुरु आणि सुंदरसोबत जमली होती. तर मित्रांनो, आजच्या करवडी मैदानामध्ये गुरु आणि सुंदर विरुद्ध बकासूर या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणी बिरा व बकासूरने आजच्या बिनजोड शर्यतीमध्ये विजय प्राप्त केला आहे. तर मित्रांनो, आजच्या या बिनजोड शर्यतीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला मानकरी झालेले पाहून तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर मित्रांनो, येत्या 3 तारखेच्या मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.